नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि आपण चाललेलो आहोत शेतामध्ये फेरफटका मारण्यासाठी. आणि खूपच दिवसांनी मी शेतामध्ये चाललेलो आहे, तर निवांत वेळ भेटलेला आहे. चला म्हटलं शेत तरी बघून येऊयात. आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि जे डोंगरामध्ये गवत असतं ते गवत काही लोकांनी वनवे लावल्यामुळं संपूर्ण डोंगर असा काळाझार झालेला आहे. तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवतो, तुम्ही बघू शकता सगळीकडे असं का काळं काळं झालेलं आहे, कारण गवत असतं, गुरं चरत असतात आणि काही लोकांनी वनवे लावल्यामुळं गवत जळून गेलेलं आहे पूर्णपणे. बघू शकता तुम्ही मित्रांनो, काही नास्तिक लोक असतात. हे वनवा लावणे हे अतिशय चुकीची गोष्ट आहे. अनेक जीवजंतू, एक मुख्य प्राणी ह्या वनव्यामध्ये होरपळून मरतात आणि वनवा लावणं हा कायद्यानं गुन्हासुद्धा आहे. परंतु काही लोक हे कायद्याचं पालन करत नाहीत किंवा असे वनवे लावतात, त्यामुळं अनेक मुख्य प्राण्यांचे हाल होतात, अनेक हिरवीगार झाडं जळून नष्ट होतात. आणि तुम्ही बघू शकता असे डोंगरातून ह्या May April March April May मेपर्यंत असेच वनवे लागत राहतात आणि मग मुख्य प्राण्यांचे जे खाण्याचं साधन आहे ते सुद्धा नष्ट होऊन जातं. गुरांसाठी जे गवत असतं ते गवत जळलं जातं. खूपच दिवसांनी व्हिडिओ काढलेला आहे आणि म्हटलं शेतामध्ये जाऊन यावं, तर मी शेतामध्ये गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर मित्रांनो, आपण इथं आलेलो आहे मंडाई मातेच्या मंदिरापाशी आणि तुम्ही वरती पाहू शकता मंडाई मातेचं मंदिर. इथं गोमुख आहे. इथून पावसाळ्यामध्ये नंदीच्या मुखातून पाणी वाहत असतं. आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पाणी पूर्णपणे आटून गेलेलं आहे आणि हे फार पूर्वींपासून आहे गोमुख. आणि वरती आहे मंडाई मातेचं मंदिर. तर आपण मंदिरात जाणार आहोत. मंदिर आतून कसे आहे ते तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न. आणि वरती संपूर्ण जंगल झाडी आहे.
तुम्ही पाहू शकता, पाण्याने पूर्ण असा तळ गाठलेला आहे आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पूर्णपणे असं पाणी आटून गेलेलं आहे. थोडंसं असं पाणी राहिलेलं आहे. अजून उन्हाळ्याचे दोन ते तीन महिने जायचे आहेत. हा संपूर्ण जो वरती दिसतो तो हिरवागार डोंगर, आई काळेश्वरी मातेचं मंदिर वरतीच आहे. आणि शेतामध्ये जाता जाता रस्त्यामध्ये लागतं ते मंडाई मातेचं मंदिर. फारच प्राचीन आहे, पूर्वीपार हजारो वर्षांचा इतिहास आहे. आतून कसं आहे ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. आई मंडाईच्या नावाने चांगलं मंडाई मातेचं मंदिर. आपण मंदिरात आलेलो आहोत, देवीचं दर्शन घेतोय आणि खूपच असं प्राचीन मंदिर आहे. हजारो भाविक लोक इकडे दर्शनासाठी येतात. आणि मंदिर जर तुम्ही बघितलं तर पूर्ण असं दगडामध्ये आहे. आतून गाभारा तुम्ही पाहू शकता. अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. पूर्ण असं दगडी काम केलेलं आहे आणि पूर्ण असं दगडामध्ये बांधलेलं मंदिर आहे. कुठेही सिमेंटचा वापर नाही आणि दग दगडांचा वापर करून हे पूर्ण मंदिर बांधलेलं आहे. आई मंडाईच्या नावाने चांगलं. आणि अतिशय शांत असा निसर्गरम्य परिसर, शांत निसर्गरम्य परिसर, सूक्ष्म शांतता. फायनली आपण आत्ता शेतामध्ये पोचलेलो आहोत आणि समोर तो तुम्हाला दिसतोय तो बंधारा आहे. पावसाळ्यामध्ये पाणी इथपर्यंत असतं आणि आत्ता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पूर्णपणे पाणी आटलेलं आहे आणि गुरांसाठी ह्या पाण्याचा उपयोग होतो पिण्यासाठी. पावसाळ्यामध्ये अगदी गुरं इथं पाण्यामध्ये जातात आणि असा संपूर्ण बंधारा आहे. आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे वनवा लावल्यामुळं संपूर्ण असं गवत वगैरे जळून गेलेलं आहे.
आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत, अंधार पडत चाललेला आहे आणि निवांत वेळ आहे म्हणून शेतामधून सहज असा फेरफटका मारावा म्हणून वेळात वेळ काढून आलो. थोडासा व्यायाम पण संध्याकाळचा. आता ह्या इथून आपली शेती चालू होते आणि हे असं आपले शेत. शेतामध्ये आता सध्याला काहीच नसतं, उन्हाळ्याचे दिवस आहेत, पावसाळी शेती असते. आणि इथून असं पूर्णपणे खाली आपले शेत आहे आणि खाली तुम्ही बघू शकता पूर्ण खंडाळा तालुका आणि खूपच असं निसर्गरम्य परिसर आहे. आमच्या शेतामध्ये भैरवनाथाचं मंदिरसुद्धा आहे आणि आपण तिथे जाणार सुद्धा आहोत. त्याच भैरवनाथ मंदिराच्या खाली श्री म्हसोबादेवांचं मंदिर आहे आणि तिथे देवीला जे भाविक भक्त येतात ते आवर्जून म्हसोबादेवाच्या भैरवनाथाच्या दर्शनासाठी येतात. त्यामुळे ते स्टॉल पण लावलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता समोर की वनवा तुम्हाला पाहू शकता की वनवे अनेक ठिकाणी लागलेले आहे डोंगराला आणि ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. अनेक मुक्या प्राण्यांचे त्यामध्ये होरपळून मृत्यू होतो. हे संपूर्ण शेती आहे वरपासून खालपर्यंत. इथे स्टॉल लावलेला आहे. समोर तुम्ही बघताय मित्रांनो, भैरवनाथाचं प्रसिद्ध मंदिर, ग्रामदैवत आहे आमच्या गावचे आणि ते आमच्या शेतामध्ये असल्यामुळं आम्ही दर्शनासाठी शेतात जाताना इथे दर्शनाला आवर्जून येतो. आणि असं एकदम शांतता पसरलेली, निसर्गरम्य आणि शांत असा परिसर.
मंदिराचं काम करायचं आहे, फरशी वगैरे टाकायचं आहे. वरती वार वारं अतिशय प्रचंड असतं, त्यामुळे वाऱ्यानं पत्रा गेलेला आहे. नाथ साहेबांचं चांगलं. आपण प्रदक्षिणा मारणार आहोत देवाला. नाथ साहेबांचं चांगलं. हे ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर. आणि पाडव्याला, गुढीपाडव्याला आमची ज्यावेळेस गुढीपाडव्याला आमच्या देवीची पालखी इथे येते असते ग्रामदैवत भैरवनाथाला. शिवाय दिवाळीमध्ये आमच्या गावची यात्रा असते, ती इथंच साजरी केली जाते. भैरवनाथांची यात्रा इथंच साजरी केली जाते. आणि मित्रांनो, तुम्ही खाली बघू शकता, खालीसुद्धा हा संपूर्ण दिसतो तो संपूर्ण असा शिरवळ खंडाळा. आणि तुम्ही बघू शकता अनेक ठिकाणी वनवे लागलेले आहेत. खालच्या गावचा स्पष्ट आवाज सुद्धा ऐकायला येतो या. आणि या इथे ही झाडे दिसतात तिथं या ठिकाणी आपली शेती आहे, या ठिकाणी खाली सुद्धा. आणि ह्या ठिकाणी जे तुम्हाला दिसतंय ते एक वस्ती आहे पालाना म्हणून. आणि तिथून लोक मांढरदेवीमध्ये येतात, मुलं शा शाळेसाठी येतात. खूपच असं निसर्गरम्य परिसर. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.